हे बघा, आपलं मटन शिजलेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आज बनवणार आहोत आपण ग्रेव्ही मटन. त्यासाठी लागणारं साहित्य, आपण हे मटन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक कांदा चिरलेला, खोबरं, दोन तेजपत्ते, खडे मसाले, मीठ, लाल तिखट, मसाला, अद्रक पेस्ट, धने पावडर, लसणची पेस्ट, हळद, जिरे आणि कोथिंबीर. आता आपण मटण एका कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेऊया आणि अर्धा चम्मच तेल टाकून घेऊया. याला मिक्स करून घेऊया. आता आपण याला पंधरा मिनटं असंच राहू देऊया. हे बघा, याला भिजू करून पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण याला गॅसवर ठेवूया. याला आता आपण उकडून घेऊया. हे बघा, आपण आता याला गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. याला थोडंसं पाणी सुटू द्यायचं आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. हे बघा, आता याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याला थोडं थोडं पाणी टाकून याला शिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मटण शिजलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी मसाले भाजून घेऊया. आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा हे आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण खोबरं भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून. खोबरं हा लवकर भाजतो, कमी गॅसवर भाजायचा आहे खोबऱ्याला, नाही तर जळतो तो. आणि थोडं थंड झालं की मिक्सरमधून याला थोडंसं पाणी टाकून काढून घेऊया. हे बघा, आपण आता कढई ठेवून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. आता आपण याच्यात लसणची पेस्ट टाकून घेऊया, अद्रकची पेस्ट, जिरे, खडे मसाले, याला चांगलं फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त हे फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यात कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेऊया. याला मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन तेजपत्ते घालून घेऊया. आता याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. धने पावडर, लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ, कारण की आपण उकडताना घातलं होतं. कमी गॅसवर थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला याच्यात उकळलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं असं. आणि आता याला पाच मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. हे बघा, आपलं मटण शिजलेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया.